Jyoti Malhotra. अलीकडे ज्योती मल्होत्रावर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या गंभीर आरोपाखाली तिला अटक करण्यात आली आहे. तिच्यावर भारतीय संवेदनशील माहिती पाकिस्तानच्या गुप्तचर संस्थेला संस्थेला पुरवल्याचा आरोप आहे. तिच्या फोनमध्ये पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्याचे नंबर सापडले असून ती व्हॉट्सअॅप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटसारख्या ॲपचा वापर करून माहिती पाठवत असल्याचे समोर आले आहे. पाकिस्तानशी संबंध. ज्योतीने दोन वेळा पाकिस्तानला भेट दिली असून त्यावेळी तिने इंडियन गर्ल्स इन पाकिस्तान आणि इंडियन गर्ल्स एक्सप्लोरिंग लाहोर यासारखे व्हिडिओ तयार केले होते. तिच्या या भेटीदरम्यान ती पाकिस्तानी गुप्तचर अधिकाऱ्यांच्या संपर्कात होती. तिच्या फोनमध्ये पाकिस्तानी अधिकाऱ्यांचे नंबर जट रांधावा या नावाने सेव्ह केलेले आढळले आहे. Jyoti Malhotra पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्याच्या काही दिवसांपूर्वी उपस्थित होती. त्यामुळे तिच्यावर संशय वाढला आहे. तिच्या हालचाली सुरक्षा कॅमेऱ्याद्वारे टिपल्या गेल्या असून ती पाकिस्तानच्या गुप्तचर संस्था I S आयशी थेट संपर्कात असल्याचा संशय वर्तवण्यात येत आहे. ज्योती मल्होत्रा प्रकरणाने सोशल मीडियावर आणि देशभरात खळबळ उडवून दिली आहे. तिच्या हेरगिरीच्या आरोपामुळे भारतातील सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सध्या तपास यंत्रणा तिच्या संपर्क साखळीवर आणि हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. आता जाणून घेऊया ज्योती मल्होत्रा नेमकी कोण आहे. ज्योती मल्होत्रा ही हरियाणातील हिसार येथील एक प्रसिद्ध यूट्यूबर आणि ट्रॅव्हल्स ब्लॉगर आहे. ती या यूट्यूब चॅनलद्वारे विविध देशांशी प्रवासांचे व्हिडिओ शेअर करत होती. तिच्या या चॅनलला सुमारे थ्री पॉईंट आठ लाख सबस्क्रायबर आहे.